असं आमच्या संस्थेचं आणि माझं वैयक्तिक पण ठाम मत आहे. त्यामुळे आपण ह्या समाजसेवेला, अध्यात्म आणि समाजसेवेला एकमेकांची आपण जोड दिलेली आहे आणि ह्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी समाजाउपयोगी करत असतो. विद्यार्थ्यांना दप्तर वाटप असेल किंवा त्यांच्या शाळा मोडकळीस आल्या त्या शाळा बांधण्याचं काम करतो, रंगवून देणे असेल किंवा त्यांना बेंच लागतात हल्ली बऱ्याच शाळांना, कारण बऱ्याच गव्हर्नमेंटच्या शाळा दुर्लक्षात असतात आणि त्यावेळी आपण त्यांना बेंच देणं, वह्या पुस्तकं देणं किंवा त्यांना दैनंदिन आहार सुद्धा पुरवणं या सर्व गोष्टी या आपल्या संस्थेमार्फत शैक्षणिक होत असतात. मुलं काही दत्तक घेतली जातात आपल्याकडनं आणि त्यांचा शिक्षणाचा खर्च ही आपण करत असतो. आणि बाकी गोष्टीत बघायचं झालं तर महा कोल्हापुरात ज्या पूर परिस्थिती आली, कोल्हापुरातच नाही तर महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा आपल्याला एखादी आपत्ती येते तेव्हा सगळ्यात पहिला विश्वनाथ महाराज रुकडीकर ट्रस्ट हे त्या ठिकाणी पोचून काम करतं. म्हणजे मागच्या वेळी जो चिपळूणला जो महापूर आला त्यावेळी सुद्धा आपण प्रत्येकाला घरटी जाऊन मदत केली होती. त्यावेळी त्यांची रिक्वायरमेंट होती की आम्हाला घरात आता आमच्या अंधार आहे, आमचे बल्ब सुद्धा वाहून गेले, तर आपण प्रत्येकाला त्यावेळी बल्ब आपण बल्बची मदत केलेली होती. म्हणजे जी लोकोपयोगी वस्तू आहे त्याचं आपण देतो. डायरेक्ट अमाऊंट दिली की त्याचा वापर चुकीच्या मार्गाला होऊ शकतो. त्यामुळे ज्यांची आपल्याला गरज आहे त्या लोकांना, त्या लोकांच्या पर्यंत ती ठराविक जी वस्तू आहे ती आपण पोहोचवण्याचं काम या ट्रस्टच्या माध्यमातून केलं जातं.